नमस्कार. शाळा व्यवस्थापन समिती ही शाळेची संसद आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष नितीनजी बोटरे, जे सध्या भीमा ग्रामीण पतसंस्थेचे सचिव आहेत, त्यांनी धनगरवस्ती शाळेसाठी तीन हजार रुपयांची मदत पाठवली आहे. ते शाळेचे अध्यक्ष असताना वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा त्यांनी लोकसहभागातून त्यांच्या नेतृत्वाखाली शाळेने पूर्ण केल्या. त्याची जाणीव त्यांच्या मनामध्ये खोलवर रुतलेली आहे आणि त्या जाणीवेमधूनच त्यांनी धनगरवस्ती शाळेसाठी मदत पाठवली आहे. अशाच पिंपरी दुमाला रांजणगाव गावाच्या शेजारी आहे, तालुका घोडनदी शिरूर, जिल्हा पुणे, या गावच्या माजी आदर्श सरपंच गायत्री दादाभाऊ चिखले यांचा आज वाढदिवस आहे. त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त धनगरवस्ती शाळेसाठी दीड हजार रुपयांची मदत पाठवली आहे. प्रत्येक माणसाच्या आतमध्ये एक चांगला माणूस दडलेला असतो. जसं वातावरण असेल त्यानुसार तो माणूस बाहेर येत असतो. मला असं.